सातारा, कोरेगाव, खटाव आणि कराड उत्तर अशा चार तालुक्यात काही प्रदेश मिळून तयार झालेल्या कराड उत्तर मतदारसंघातून माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात भाजपकडून मनोज घोरपडे यांना उमेदवारी देण्यात आली असून सध्या कराड उत्तर मतदारसंघात जरी मनोज घोरपडे यांना वातावरण चांगलं असलं तरी बाळासाहेब पाटील यांचं पारडं जड असल्याचं दिसत आहे. नेमकं कराड उत्तरमधील जनता काय म्हणतीये ते पाहूयात.
तुमचं नाव?
आनंदराव बापू न्यायनी.
काय सांगाल, विधानसभेची निवडणूक लागली आहे, काय वातावरण आहे तुमच्या कराड उत्तरमध्ये?
हा. आता कराडा उत्तर मध्ये जसं वातावरण काय तसं दोन्ही सांगू शकत नाही.
कुणाचं पारड जड वाटतंय?
तसं पारडं तुतारीचं जड वाटतं.
त्या हा जो भाग आहे कराड उत्तर, काय विकास काम केली पाहिजे, काय सांगाल?
विकास काम आता काय, रस्त्याची दुरुस्ती, काय रस्त्याची बोंबा बोंब सगळीकडेच.
आता तुम्ही तर आता म्हणला तुतारीच हवंय, बरोबर?
हो, महाराष्ट्रात सगळीकडे तसलंच झालंय आता हवा.
हो, पण तुमच्या भागात विकास काम म्हणजे इतक्या वर्षात काय झाले ना, आता काय होणं गरजेचं आहे जे लोकांसाठी गरजेचं आहे आता?
गरजेचं आता विकास काम, लोकांच्या हाताला काम नाही, आलं का लक्षात? नोकरी हो.
कुठेतरी चर्चा आहे की बाळासाहेब पाटील अं, ऊसाचं राजकारण करतात, त्यामुळं त्यांची हवा आहे या भागात.
नाही, तसं काय.
बाबा, तुमचं नाव?
रामचंद्र बाबा गायकवाड.
काय सांगाल, विधानसभेची निवडणूक लागली, कसं आहे वारं?
हा, काय वारं म्हणजे दो दोन्हीच सांगू शकत नाही.
बर.
काय दोन्ही दादाचं बी वर्चस्व आहे, बाळासाहेबाचं बी वर्चस्व आहे, असं कुणाचंही आपण सांगू शकत नाही कोण आता या घडीला तर.
ते की तुमचा हे जो कराड उत्तर परिसर आहे, काय लोकांचे प्रश्न आहेत, काय केलं पाहिजे होणाऱ्या आमदारांना?
हो, काय हे आता हे रस्त्याचे हे ते कामं नाहीत, खचखळग आहेत रस्त्याला, हीच कामं केली पाहिजे. अडचणी त्या
शेत शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव मिळाला नाही, काय सांगाल तुम्ही शेतकरी आहात?
कोणी शे शे शेत शेतकऱ्यांच्या सोयाबीनला काय काय सोयाबीन गेली पावसामुळं, काय काय लोकांचे आलेत आणि दर काय चा एक्केचाळीस बेचाळीसशे दर आहे, कमी जास्ती होतोय.
भाजप सरकारनं अनेक योजना आणल्या, शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणल्या सांगतायत, मग शेतकरी तरी पण ओरडतोय का?
हो, आ- काय हे आता शेतकरी महागाई झाली, योजना आणलेल्या भाजपनं दिल्या, आपले पण आपल्या लेडीजला दिले, धाकटे बहिणी बहिणीचे काय म्हणतात ते नियोजन योजना केल्या, राबल्या आणि आपल्या साठ पासष्ट वर्षा माणसांना ही मोदी सरकारचं एकनाथ शिंदेचे पैसे आपले भेटतात.
पण तुम्हाला वाटतंय हे अं, शेतकऱ्यांचे प्रश्नापेक्षा ह्या गोष्टी गरजेच्या आहेत का शेतकऱ्यांचे प्रश्न गरजेचे आहेत?
शेतकऱ्याचे प्रश्न गरजेचे आहे.
काय काय नेमके प्रश्न आहेत?
काय म्हणजे महागाई होते, ब- सोयाबीनला बे दर भेटत नाही, से- असं जे आहे.
उसाला दर मिळतोय?
ऊसाला दर साडेतीन पर्यंत आपलं सात तीन पर्यंत भेटतो. आता जर पुढचा काय भेटतो काय माहित नाही.
परवडतंय तेवढ्यात शेती?
काय शेतीत नाही परवडत, खतं मागली पाचशेचं पोतं दोन हजाराकडे जात असेल तर शेतकऱ्यांना काय परवडतंय?
हम्म. बर.
पहिलं पाचशेचं पोतं पाचशेलाच भेटत होतं, पाचशे ते साडेपाचशे, आता अठराशे सतराशे रुपयाला पोतं.
बर.
काय परवडत नाही तशी शेती शेतकऱ्यांना.
तुम्हाला काय वाटतंय कुणाचं सरकार आलं पाहिजे?
हे बघा, मग आता आपण ह्या घडीला तर सांगू शकत नाही कुणाचं सरकार येईल हे काय आपण सांगू शकत नाही सरकारच्या पुढच्या.
नाही नाही आलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं एक शेतकरी म्हणून तुमचे प्रश्न जर बघितले?
आलं पाहिजे, राष्ट्रवादीचं सरकार आलं पाहिजे. काहीतरी मा सस्ताई सस्ताई होणारच नाही. कुठलंही सरकार आलं तरी सस्ताई नाही. महागाई आता महागाई माझी बावीसशे रुपये सोळाशे रुपयेचा डब्बा बावीसशे रुपयाला जात असेल तशा काय परवडते या दीपावलीच्या याला? सोळाशे रुपये पा पंधराशे रुपयाला डबा भेटत होता, ते आता सोळा बावीसशे साडे बावीसशे रुपयाला झाला.
ऐन दिवाळी दसऱ्याच्या दरम्यान निवडणुका जाहीर झाल्या, सरकारनं सोयाबीनचा भाव असेल, ऊसाचा दर असेल, या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही.
हो. स्व
सरकारनं फक्त हमीभाव केंद्र उभारू असं सांगितलं, परंतु कुठेही हमीभाव केंद्र उभारलं गेलं नाही.
सांगितलं नाही.
या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचं?
आता काय बोलायचं आपण काय बोलू शकत नाही ना त्याच्यावर. महागाई ही झाली, परवडत नाही शेतकऱ्यांना. बा आता तेलाचा डबा बा बावीसशे रुपयाला गेला, आता सुद्धा महागाई झाली, म्हणजे तरकारीपासून महागाई झाली.
शेतकऱ्याच्या दुधाला दर आहे का?
दुधाला दर आहे, फॅटवर दर तुमचा दर भेटतो, जेवढी आपली फॅट लागेल तेवढा दर असतो दुधाला.
हम्म. तुमच्या भागात विकास कामं झाली पाहिजे होती, झाली, काय सांगा,
झाले ती पण अजून आहे ती बाकी पण शिल्लक पण कामं भरपूर आहे ती.
काय केलं पाहिजे सरकारने?
आता सध्या म्हणजे कसं आहे, पा पावसाळ्यामुळे रोडचं नूतनीकरण झालेलं नाही. सगळ्या सगळे म्हणतात सरकार रोड सगळं केलं केलं, पण काय नाही केलं ते. तसं म्हणजे आता सत्तर टक्के जिल्ह्यात आपल्या सातारा जिल्ह्यात रस्ते नाही तीच, आणि त्यातल्या त्या सातारा तालुका प्रामुख्यानं पाठीमागं सगळ्या कुठल्याही पण तुम्ही विभागात जरी गेला, नांदगाव विभागात जावा, अंगापूर जावा, इकडे सासपडी, नागठाणे, निनामपाडी या विभागात फिरलं तरी प्रत्येक ठिकाणी हे असं खड्ड्याचं साम्राज्य आहे. रस्त्याचे मूळ सगळ्यात रस्ता आहे.
मग दळणवळण हा मुख्य रस्ता सोडला, मग बाकीच्या तर मग बाकीच्या नंतर झाल्या. म्हणजे आता मिळणारे गव्हर्नमेंटकडनं काय बाबा रेशनिंग असेल म्हणा, हे काय काय मदत बहिणींना मिळाली, चांगली गोष्ट आहे, आम्हाला काय त्याबद्दल दुःखच नाही, काय सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. परंतु आता अ, रोडच्या अ, रोडचं सध्याचं हे आहे का नाही ती जाळं ते आता अतिशय त्या प- पावसामुळे खराब झाले सगळे.
दादा, काय सांगा.
उमेदवार आता फाईटचे म्हणजे मनोज घोरपडे आहेत, या अशा तरुण माणसांच्याकडे जर कामकाज दिलं या तालुक्याचं किंवा कराड उत्तरचं तर इथून पुढे चांगला विकास होणार आहे. तर हा म्हणजे लक्ष देणारा हा म- उमेदवार पाहिजे किंवा लक्ष देणारा असा प्रतिनिधी पाहिजे. तिकडे लक्ष देत नाही ते काय करत नाही ते, मग काय करायचं सामान्य माणसाने? आणि कराड उत्तरचा आमदार तिकडे वर कराडला गेला की इकडे कोणी येणार झाले. या ज्या जोडलेली गावाची सातारा तालुक्यातली म्हणा, ही कोरेगाव तालुक्यात इकडची, यांच्यावर कोण लक्ष देत नाही.
मग इतके वर्ष ते अ, पालकमंत्री होते, त्यांच्याकडे मोठी पदं होती, मग त्यांनी काहीच केलं नाही का?
काय के- केलं की किरकोळ आपले सांडपूल केलं, कुठं काय बांधली, कुठं काय असे किरकोळ मंदिरं, समाज मंदिरं हे असली बांधली. ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मिळाल्या नाही त्यांना लोकांना. आम्हाला
रोजगाराचा प्रश्न काय?
रोजगार तर ते शंभर टक्के कुणालाच नाही. आता हे नुसतंच म्हणते ते इकडं आला कारखाना, तिकडं आलं, कोण कोणाला लागलं नाही.